प्रवासी वाहतूक बोटींची केली नौका विभाग पोलिसांनी सुरक्षा तपासणी. रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणी जलवाहतुकीसाठी विविध संस्थांना परवानगी देण्यात आली आहे. या संस्थांमार्फत ज्या प्रवासी बोटी कार्यरत आहेत त्यांचीच त्यांची तांत्रिक आणि प्रवासी सुरक्षा अनुषंगाने तपासणी करण्याचा निर्देश पोलीस अधीक्षक यांनी दिले. त्यानुसार तीस डिसेंबर रोजी आगरदांडा नौका विभाग पोलिसांनी मुरुड जंजिराकडे येणाऱ्या परिसरातील दिघी पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व नौका विभाग यांनी प्रवासी वाहतूक बोटीची सुरक्षा तपासणी केली आहे. गेटवे मुंबई येथील बोट अपघाताच्या पार्श्वभूमीवर रायगड जिल्ह्यातील ज्या ज्या प्रवासी बोटींना परवाना देण्यात आलाय त्या बोटींची इनलँड वेसल ऍक्ट एकोणीसशे सतरा मधील व परवाना देतानाच्या नियमावलीमध्ये प्रवाशांच्या सुरक्षेसाठी काय उपाययोजना करण्यात आल्या आहेत, अनधिकृत व मंजूर प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक करीत असलेल्या बोटींवर तातडीने नियमोचित कार्यवाही करण्यात येणार आहे. प्रत्येक जेट्टीवर बोटीमध्ये किती प्रवासी आहेत याची नोंद संबंधितांनी ठेवावी. तसेच प्रत्येक बोटीवर life jacket, ring buoys, torch, प्रथमोपचार पेटी, फ्लोटिंग रोप इत्यादी सुरक्षा साहित्य उपलब्ध आहेत की नाहीत. बोटीवर प्रवास प्रवेश करतानाच प्रत्येक प्रवेशाला प्रत्येक प्रवाशाला लाईफ जॅकेट व सुरक्षेच्या सूचना संबंधी बोट किंवा फेरी मालकांनी सूचना द्याव्यात. क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी बोटीवर चढणार नाहीत याची नियमित तपासणी करावी. ऑनबोर्ड तिकीट देण्यास प्रतिबंध करावा, जेणेकरून प्रवासी संख्येवर नियंत्रण करणे शक्य होईल. यावेळी प्रभारी अधिकारी दिघी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे, एएसआय चौलकर तसेच आगरदांडा नौका विभाग येथील पोलीस उपनिरीक्षक साईनाथ दळवी, पोलीस उपनिरीक्षक भानुदास जाधव व पोलीस शिपाई अक्षय परंडवाल व सहकारी उपस्थित होते. Bureau report A S Marathi news, Sharad Chafekar, ग्रामीण प्रतिनिधी, मुरुड जंजिरा.
आम्ही इथं मुरुड जंजिरा किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि अ, तिथून अ, सुरक्षा एवढी छान आहे, एवढं छान वाटलं की कॅपॅसिटीनुसारच लोक बसवतात आणि मध्ये आधीसुद्धा आता आम्हाला सगळं चेकिंग करूनच आहे किंवा जॅकेट वगैरे आम्हाला सगळे घालून दिलेले आहेत व्यवस्थित आणि खूप छान वाटतं या सगळ्या म्हणजे असं सगळी सुविधा पाहून.
पोलीस संरक्षण चांगलं आहे.
आणि अ, पोलीस लोकांनी सुद्धा मध्ये येऊन चेक केलं, सगळं काही व्यवस्थित सांगितलं, कोणाचे बेल्ट वगैरे काय ते आम्हाला खूप छान वाटलं, खूप आनंद.
मी A P I Shinde, Dighi Sagri police station incharge. Konkan म्हणलं की निसर्ग आणि निसर्गाच्या सानिध्यात येण्यासाठी नागरिकांना खूप आवडतं. त्याप्रमाणे मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि उगवत्या वर्षाला साजरा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक आलेले आहेत.
सव्वीस अकरामध्ये जो हल्ला झाला होता मुंबईमध्ये, त्या अनुषंगाने रायगड पोलीस दलामध्ये ठराविक ठिकाणी बोटी देण्या देण्यात आलेल्या आहेत. सदर बोटीवर चोवीस तास पहारा असतो आणि या पहाऱ्यातूनच आपण येणाऱ्या पर्यटकांची सुरक्षिततेची काळजी घेतली जाते. ज्या काही बोट बोटी प्रवासी कर प्रवास करत असतात नागरिकांना, पर्यटकांना घेऊन, त्या नागरिकांची काळजी त्यांनी घेतलेली आहे का, ते लाईफ जॅकेट वगैरे घातलेले आहे का, याची आम्ही पाहणी करतो. आणि सर्व काही या ठिकाणी व्यवस्थित आहे. पब्लिक पर्यटक पण आम्हाला सहकार्य करत आहे, कुठल्याही प्रकारचा अडथळा न आणता. त्यांना माहीत आहे की म मध्यंतरीच्या काळामध्ये एलिफंटा या ठिकाणी एक घटना घडली होती, तशी घटना या ठिकाणी घडू नये यासाठी प्रत्येकजण काळजी घेत आहे आणि आमचा पहारा सुरक्षिततेच्या कामी चोवीस तास सतर्क आहे.
व्हिडिओ चालू.
मी पी एस I Dalvi, नौका विभाग, रायगड अलिबाग. मुरुड जंजिरा या ठिकाणी सावित्री नौकेने आम्ही नियमित ग गस्त करत असताना मुरुड ते राजपूर म- राजपूर या ठिकाणी जे किल्ल्यावर पर्यटक येतात त्या बोटीतील प्रवाशांची संख्यानुसार आम्ही तपासणी करतो. त्या बोटीमध्ये किती कॅपॅसिटी आहे ते कागदपत्र चेक करून त्या बोटीत तितकेच प्रवासी आहेत याबाबतची खात्री करतो. प्रत्येकाला लाईफ जॅकेट भेटलेलं आहे, ते लाईफ जॅकेट सुस्थितीत आहे याबाबतची पण खात्री करतो. प्रवासी पण त्यामध्ये सहकार्य करतातच आम्हाला. बोटींची जास्त गर्दी होणार नाही हे पण आम्ही काळजी घेतो. मुंबईतील जे घटना घडली आहे त्यानंतर आम्ही या ठिकाणी नियमित दक्षतेने गस्त करून आहोत. बस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.